नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत कोलबीचे 3 प्रकार, कोलबी फ्राय, कोलबी मसाला आणि मस्त असा आगरी स्पेशल कोलबीचं कालवण. चला तर मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया.
हे कोलबी आहेत ना त्याचं कालवण करणार आहोत आणि हे आहे ना हे कोलबी फ्राय करणार आहोत. म्हणजे आपण तुकडा तळतो ना त्याप्रमाणे आपल्याला तळून घ्यायचे आहे तसं मी फ्रायसाठी. आता हे कालवणासाठी पहिला मॅरिनेशन करून घेऊया. 1 चमचा मीठ घालूया याच्यामध्ये, अर्धा चमचा हळद, 2 चमचे आपला आगरी लाल मसाला घालणार आहोत, घरगुती आहे, पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आपण आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट करून घेऊया. आता आपण फ्रायसाठी देखील मॅरिनेशन करून घेऊया. 1 चमचा मीठ घालूया, अर्धा चमचा हळद, 2 चमचे मसाला घालणार आहोत त्याच्यामध्ये, आपला आगरी स्पेशल मसाला आहे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घालून घेऊया. 1 चमचा कोकमाचा आगळ म्हणजे कोकमाचा रस घालूया. आपल्याकडे हे नसेल तर आपण लिंब देखील घालू शकतो. आता आपण हे दोन्ही देखील मिक्स करून घेऊया व्यवस्थित. हे बघा, आधी हे कालवणाचं मिक्स करून घेतले म्हणजे चांगलं असं मॅरिनेट होईल. असं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे कोलबीला सगळं लावून आपले मसाले. आणि हे बाजूला ठेवते आणि हे आपलं फ्राय करायचं आहे ना ते आपण मिक्स करून घेऊया. सगळे मसाले आपले व्यवस्थित कोलबीला लागेल. आणि आपण ना हे फ्राय करायचं आहे ना ते अर्धा तास मॅरिनेट करत ठेवूया, म्हणजे चांगला मुरेल ना मसाले सगळे त्याला चांगले जिरेल त्याला. म्हणजे हे आपल्याला फ्राय करायचे आहेत ना ते जरा आपण अर्धा तास मॅरिनेट करत ठेवून देऊया. बघा, हे कालवणाचं आहे. कालवणामध्ये हे आपण 4 टापं कोकमाची घालून घेऊया. टोप आपला तापलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी 2 पळ्या तेल घालते. इथे मी 6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या, ते चेचून घेतले, ते आपण घालूया. त्याच्यानंतर 4 कढीपत्त्याचे पानं घेतले, ती तोडून घातले. असं छान अर्धा मिनिटभर आपलं लसूण असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला. अर्धा मिनिट झालेला आहे आपला. आता आपण काय करूया, हे मॅरिनेट केलेली कोलबी आहे ना आपली कालवणातली, ती आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आणि तेलावर आपण असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, तेलावरती आपण असं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं, झाकणावरती पाणी ठेवायचं, म्हणजे हा मसाला आहे ना तो आपण ह्याच्यामध्ये घालायचा. अगदी 1 मिनिटभरच झाकण ठेवायचं आहे. आपला 1 मिनिट झालेला आहे. आता आपण हे तेल पाणी आहे ते कालवणात घालून घेऊया.
पुन्हा पाणी घ्यायचं आणि हे सगळं आहे ना, मसाला जो लागलेला आहे ना तो आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. म्हणजे 1 ग्लास मी पाणी वापरलं आहे, लागला तर आपण नंतर घालू शकतो. ताटावर पाणी घेऊया, म्हणजे वाफेवर ना व्यवस्थित शिजलं जाईल. गॅस आपण आता मीडियम करायचे. आपले 5 मिनटं झालेले आहेत, आपण झाकण काढून पाहूया. हा हा हा, काय सुगंध सुटला, एक नंबर. आता आपण कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया. बी मॅरिनेट करत ठेवून अर्धा तास झालेला आहे, ते आपण बघूया. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर घालते आणि मिक्स करूया. आणि तळायला ठेवलं आहे, तवा तापत ठेवला आहे, त्याच्यात आपण तेल घालून घेऊया. आपण ह्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. मी 3 चमचे तेल घालते. तेल आपलं असं व्यवस्थित पसरून घ्यायचं सगळीकडे. ते मी तांदळाचं पीठ, रवा आणि याच्यामध्ये मीठ आणि मसाला घालून घेतला आहे. आता एक एक कोलबी आहे ती घ्यायची, याच्यामध्ये अशी बुडवायची, म्हणजे अशी बाजूला ठेवते एक एक करून. तेल देखील तापलेलं आहे. एक एक कोलबी आपण फ्राय करायला ठेवून देऊया. हे मी 4 कढीपत्त्याचे पानं घेतले, ते याच्यामध्ये घालून घेऊया. छान लागतात आणि टेस्ट पण वाढते कोलबीची. तुम्ही नक्कीच ट्राय करा अशा पद्धतीने. आता आपल्याला 5 मिनटं एक साईड आणि 5 मिनटं दुसरी साईड अशी परतून घ्यायचं आहे. मिनटं झालेले आहे, आता मी पलटी मारून घेते. आपले कोलबी फ्राय करून झालेली आहे. आपले कोलबी फ्राय रेडी झालेले आहेत. इथे मी 15 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, ते आपण चेचून घेऊया. हे बघा, चेचून झालं आहे. इथे कोलब्या घेतलेल्या आहेत, ते आपण आता फोडणीला घालून घेऊया. आपली कढई तापले, त्याच्यामध्ये आपण 3 पळ्या म्हणजे 3 चमचे तेल घालून घेऊया. त्यात आपण लसूण घालून घेऊया.
तेलामध्ये असं मिनिटभर आपण परतून घेऊया आणि त्याच्यामध्येच मी 4 कढीपत्त्याची पानं घेतली, ते आपण तोडून घालूया. तोडल्याने ना मस्त असा फ्लेवर जास्त येतो. परतून 1 मिनिट झाले. आता हे मी टॅमॅटो घेतलेला आहे, ते आपण घालून घेऊया. खिसून घेतले, तुम्ही वाटून देखील घेऊ शकता. हे पण आपल्याला अगदी 2 ते 3 मिनटं जरा शिजवून घ्यायचं आहे तेलावर. हे बघा आपले 3 मिनटं झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. 1 चमचा मीठ घालूया चवीनुसार, अर्धा चमचा हळद, आपण 2 चमचे मसाला घालूया, अर्धा चमचा गरम मसाला घालूया, थोडी कोथिंबीर घालूया आणि तेलावर जरा 1 मिनिटभर असं मस्त परतून घेऊया मसाले सगळे. मस्त असं छान फ्लेवर येतो तेलावर परतल्याने आणि रंग देखील खूप छान येतो. पाहू शकता रंग कसला भारी आलाय, एक नंबर ना. हे आपण कोलबे आहेत ना ते आपण याच्यामध्ये घालून घेऊया. चांगलं असं परतून घेऊया जरा व्यवस्थित. सगळं ना तेल मसाला ना आपल्या कोलबीला ना लागायला पाहिजे. अशा पद्धतीने ना आपल्याला असं मस्त असं परतून घ्यायचं आहे. वगैरे लागलं आहे सगळं आपल्या कोलबीला. आता आपण झाकण ठेवूया आणि झाकणावरती ना पाणी ठेवूया, म्हणजे अगदी 2 मिनटं आपल्याला ठेवायचं आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. हे 2 मिनटं झाले, आपण झाकण काढून बघूया. हे बघा पाणी सुटलं कोलबीला आपल्या थोडं. आपल्याला वाफेवर शिजवायचे. पाणी हवं असेल तर आपण पाणीही घालू शकतो. अगदी 2 चमचेच पाणी घालायचं, जास्त नाही घालायचं आहे. हे बघा मी दाखवते तुम्हाला आता केवढंसं पाणी आहे, एवढंच घालायचं पाणी, जास्त पाणी घालायचं आहे. जास्त जर आवडत असेल तर जास्तही घालू शकतो, जे आपल्याला भाकरीबरोबर चपातीबरोबर खायला बरं पडेल. पण आपण ही अशी सुकी करतोय ना, त्याच्यामुळे मी थोडं कमीच पाणी टाकते. आणि हे वाफेवर आपण आता शिजत ठेवूया. आता 5 मिनटं आपण शिजू देऊया. परत झाकण भरून 5 मिनटं ठेवून देऊ. मिनटं झालेत, आपण आता झाकण काढून बघूया. हा हा हा, एक नंबर कसली दिसते ना भारी. हे बघा टेस्ट करून बघूया जरा. एकदम परफेक्ट प्रमाण आहे आपलं. कोकमाचे 3 का टापा घालून घेऊया.
आता आपण फक्त 2 मिनटं ठेवूया आणि मी तोपर्यंत कोथिंबीर कापून घेते. आपले 2 मिनटं झालेत. कोथिंबीर घालूया आता मस्त अशी भरपूर अशी कोथिंबीर घालूया. एकदम भारी टेस्ट लागते. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करा. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता, भाताबरोबर देखील खाऊ शकतो. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण आता गॅस बंद करूया. आणि हे कोलबीचे सगळे प्रकार तुम्हाला कसे वाटले तेही नक्की कळवा मला. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
कोलबी मसाला, कोलबीचं कालवण आणि कोलबी फ्राय आगरी स्पेशल रेडी झालेला आहे. धन्यवाद.